नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, बाजूचे प्लॉटिंगचं सगळं असे साफसफाई केली आहे. तर त्यांनीच केली आहे ती. तर पूर्ण झाडं वगैरे होते मोठे मोठे वाढलेले, तर ते त्यांनी जे सी बीनं असे साफ करून एकदम स्वच्छ केलं आहे. हे बाई, इथून आपल्या घराच्या मागं यायला रस्ता होता इथं. तर इथून आपण आपल्या गार्डनमध्ये यायचं आणि हे आपलं इकडून घर आहे आणि हे आपण बॅक साईडला इथं गार्डन केलेलं होतं. तर ह्या गार्डनमध्ये आपण असा भाजीपाला ते लावलेला होता. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आपण कसा भाजीपाला ते लावला. तर हे बघा, आपण अशी इथं मेथीची भाजी वगैरे अशी टाकली होती. मेथीची भाजी, कोथिंबीर, मिरच्या पण लावलेल्या आहेत, चवळी पण आहे आणि राजमा पण लावलेला आहे, वटाणे पण आहे आणि असे थोडेफार असे फुलाची झाडं पण लावले होते. पण काल क काय झालं की आम्ही घरी नव्हतो आणि त्यांनी साफसफाई जेव्हा केली ना, तर तेव्हा त्यांनी काय केलं, गार्डनचं पूर्ण एका साईडचं कंपाऊंडच काढून टाकलं आहे. आणि ते कंपाऊंड काढल्यामुळं आता कसं आहे की आता तिकडून आपण कंपाऊंड तरी कशाचं असे काट्या वगैरे टाकून, बोरीच्या काट्या वगैरे टाकूनच कंपाऊंड केलेलं होतं. तर त्यांनी ते कंपाऊंड सगळं आपलं मोडून टाकलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण आता गार्डनचं पूर्ण वाटोळच झालं आहे त्या. तर मग मेथीची भाजी ते होती, मी अशी मेथीची भाजी पण छान आलेली होती बघा. तर मग मी मेथीची भाजी सकाळी जाऊन उपटून आणली. म्हणलं चला आपण नाही काही तर ही मेथीची भाजी तरी आपण उपटून आणूया, कारण आता कधी कंपाऊंड होईल त्याचं किंवा ना होईल, पण ही भाजी पूर्ण वाया जाईल. म्हणून मग मी जेवढी पाहिजे तेवढी मी भाजी अशी उपटून आणली आहे. भाजी आणि कोथिंबीर पण उपटून आणली त्याच्यामधली. आणि आमच्या इथं जे राहतात ना त्यांना पण मी सांगितलं की तुम्हाला लागत असेल तर घेऊन या तिथून. हे बघा, कोथिंबीर पण छान कोथिंबीर आलेली होती. मग मी कोथिंबीर पण लागन तेवढी मी कोथिंबीर पण उपटून आणली, कारण की आता तेच त्याला हे करायला वेळच लागणार. तोपर्यंत इथं कसं असे गुरं पण येतात, म्हशी ते पण चारायला लोकं घेऊन येतात, तर मग ते खाऊनच घेतील म्हणून खराब होऊन जाईल. कुत्रे ते पण मध्ये येऊ लागले, म्हणून मला जेवढं आपल्याला घेऊन जाता येईल तेवढं आपण घेऊन जाऊया. म्हणून मी तिथलची भाजी ते पूर्ण उपटून आणली. त्यांनी इकडचं पूर्ण साफ केलं बघा. तर इकडच्या साईडचं पूर्ण कंपाऊंड म्हणजे अर्धी भाजी ते पण गेली त्याच्यामध्ये. आणि चवळीचे पण असे बघा शेंगा येऊ लागल्या त्याला, आणि चवळीचे पण झाडं बरेचसे मोडले गेले. पण काय करणार आता, नाही बोलू शकत. तर त्यांनी पूर्ण साफ केल्यामुळे ना आम्हाला माहिती पण नव्हतं की पलीकडे असे बोरीचे झाड होते आणि त्याला खूप बोर पण आलेले होते आणि बोरं पण असे पिकलेले होते. तर म्हणलं चला जाऊ द्या, आपण हे बोरं तरी तोडून आणूया. तर मग आम्ही सकाळी सकाळी जाऊन छानपैकी असे झाडाचे पिकलेले बोरं पण तोडून आणले आणि बोरं पण खूप बोड गोड होते. आणि आजचा माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा.